आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल ऐकून दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर टिटवाळ्यात बल्ल्याने शिवसेना आणि साई प्रतिष्ठानच्या वतीनं दहीहंडीचं आयोजन माजी नगरसेवक मयूर पाटील यांच्यातर्फे आयोजन कल्याण आणि आसपासच्या परिसरात दहीहंडी उत्सव मोठ्या जलौषात साजरा करण्यात आला विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांनी थाटात दहीहंडी हंडी उत्सवाचं आयोजन केले होते तसेच टिटवाळा इथं शिवसेना नेते व कल्याण डोंबिवली महापालिकेचे माजी नगरसेवक मयूर पाटील यांच्या वतीनं भव्य दहेहांडी उत्सवाचं आयोजन करण्यात आले होते कल्याण डोंबिवली उल्हासनगर अंबरनाथ मुरबाड आदी परिसरातील गोविंदा पथकांनी पाच सहा सात थर रचून सलामी दिली सलामी देणाऱ्या प्रत्येक पथकाला आयोजक मयूर पाटील यांच्या हस्ते रोख रक्कम व पारितोषिक देऊन गौरवण्यात आले यावेळी दही अंडी उत्सवाच्या आयोजनाबाबत बोलताना हिंदू संस्कृती आणि परंपरा टिकवण्यासाठी हे आमचा छोटासा प्रयत्न असल्याचं यांनी सांगितलंय प्रथम तर मी दही अंडी उत्सवाच्या सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देईन आपण म्हटल्याप्रमाणे आपल्या ग्रामीण भागामध्ये जो अप्रभाग क्षेत्र आहे तिथे साई प्रतिष्ठान आयोजित आणि शिवसेना आयोजित भव्य दही हंडी उत्सव मोठ्या उत्सवाने दरवर्षीप्रमाणे साजरी होत आहे नाहीतर काही लोक निवडणुकी आले तर फक्त दहीहंडी उत्सव साजरे करत असतात परंतु आमच्या साई प्रतिष्ठानमार्फत आमच्या ग्रामीण भागातसुद्धा मोठ्या उत्सवाने दहीहंडी उत्सव साजरा होत आहे हिंदू संस्कृती टिकवण्यासाठी ही दहीहंडी उत्सव माझ्या प्रभागात आम्ही सुरू केलेला आहे माझ्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर